सांगताय. तुम्ही थोडं दम काढत नाही का मॅडम?
अहो सर.
क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी.
नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन पॉडकास्ट मध्ये. तर आज आपल्यासोबत आहेत वैभव देशमुख. तर मी आज त्यांना प्रश्न विचारणार आहे त्यांच्या शाळेवर. वैभव देशमुख सरांना मी त्यांचे प्रश्न विचारणार आहे. तर सर, तुम्हाला कसं वाटतं इथं आल्यावर?
तुम्ही आधी सांगा मला डिंपल पडतो की नाही?
<laughs> काय सर तुम्ही इथं पॉडकास्ट आहे, डिम्पलचा काय ब्युटी पार्लर नाहीये.
सॉरी सॉरी. तर पहिला प्रश्न काय असेल तुमचा? मी मांडी घालून बसू ऍक्च्युअली ऍक्च्युली ऍक्च्युली यांनी मला कशावर बसवलं आहे का बघा.
अहो सर, ही आमच्या कंपनीचा प्रोफेशनल आहे. ही आमच्या प्रोफेशनल ही आमच्या कंपनीची हिस्ट्री आहे.
ओके. ओके, ठीक आहे. आणि तुमच्या कंपनीमध्ये हे चमचे, वाट्या, उलताना पळ्या कुठून आल्या?
ही सर, हे एक ब्रँड आहे, एक माईकचं ब्रँड आहे, ठीक आहे. आम्ही यूज करतो. तुम्हाला आवडलं नाही का?
खूप खूप आम्हाला खूप आवडलं. खूप अल्हम्दुलिल्लाह खूप.
<laughs>
ओके. विचारा विचारा.
Sorry sir, सॉरी सर. सर तर मला सांगा, अं, तुम्हाला शाळेत कधी जाऊ वाटलं?
हे बघा, आता ते तुम्ही प्रश्न तर खूप छान विचारला बरं का.
हा.
कधी जाऊ वाटलं? तर मला सांगायला आवडेल, की आमच्या मनामध्ये म्हणजे आमच्या डोक्यामध्ये आमचा असा विचार आला, की नाही आता इथून पुढे आपल्याला हां, तर असा विचार आला आमच्या डोक्यामध्ये, तर ह्या ठिकाणी आपल्याला आता शाळेत जायला लागणार.
सर इथे डोकं आहे का? ओके. हा
दुनिया इतकी हां, बोला.
हा अं, तर
ठीक आहे, आम्ही बोलतो. काही अडचण नाही. तर दुनिया इतकी बेईमानदार आहे, की पाठ्यपुस्तक शिकायलाच लागेल. तर आम्हाला "ये गं ये गं पावसा तुला पैसा देतो, सरी मोठ्या पाऊस खोटा."
अहो सर, तुम्हाला आठवत नाहीये का?
आम्ही शिकलो.
एरे एरे पावसा तुला देतो पैसा.
नाही, आम्ही चुकीचं का बोलतो? कारण दुनिया बेईमानदार आम्ही सांगितले सुरुवातीलाच.
अहो सर, चुकीचं बोलणं आणि दुनिया बेमंदर यांचा काय संबंध आहे का?
ते संबंध आम्हाला माहिती आहे.
सर, अ, शाळेचा प्रश्न थोडस मी बाजूला ठेवते.
अ, ठीक आहे.
सर, अ, तुमचं हेअरस्टाईल खूप सुंदर आहे.
ओके. अ, त्याच्यासाठी खूप खूप आमचे तुमचे धन्यवाद. अ, मला सांगायला आवडेल की ही हेअरस्टाईल ॲक्चुअली माझ्या मम्मीची आणि पप्पाची फेव्हरेट आहे.
ओ
आमच्या आई साहेबांची आणि बाबासाहेबांची. तर तुम्हाला मी सांगेल हां, मी सांगतोय सांगतोय.
हो, पण हे हे काय इंडिकेट करतं?
तुम्ही थोडा दम काढत नाही का मॅडम?
हो. अहो सर.
तर सांगायला आवडेल की हा जो पार्ट आहे, हा चंद्रकोर आहे.
हा. अच्छा.
हॅलो, माईक चालू आहे तुमचा? ठीक आहे.
हा, चालेल चालेल, बोला.
हा चंद्रकोर आमच्या आईसाहेबांचा आवडता आहे.
ओ.
मग आईसाहेब काय करतात, हा चंद्रकोर बनवतात आणि बाबासाहेब कार काय करतात, हा चंद्रकोर करतात.
हा.
बाबासाहेब म्हणजे आमचे वडील साहेब बरं का, नानासाहेब.
हा हा अ, अच्छा.
<chuckles> तर तर हा जो चंद्रकोर आहे ते आमचे बा वडील साहेब करतात. अशी हेअरस्टाईल आमची कंप्लीट होते आईबाई साहेबांची आणि वडिलां साहेबांची.
अच्छा. अच्छा, अच्छा, अच्छा.
हां, तर त्यांच्या नियमांवर आम्ही चालतो, बाकी काही नाही.
म्हणजे तुमच्याकडे कोणी प्रोफेशनल हेअर ड्रेसर नाहीये?
नाही, हेअर ड्रेसर तर खूप आमच्या मागे असतात, पण आमची मागे कशी बिझी असते.
<laughs>
हां. <chuckles>
हो, अच्छा. ठीक आहे सर, तर आपण हा विषय इथे क्लोज करूयात.
ओके.
तर अ, तुम्ही मला सांगा की तुम्ही शाळेमध्ये कसं जायचं, म्हणजे तुमचा प्रवास कसा असायचा शाळेमधला?
प्रवास खूप सुखदायक असायचा. आमचे साथी, आमचे वर्गमित्र, आमच्या वर्गमैत्रिणी सोबत असायचे.
अच्छा, अच्छा. अच्छा.
आम्ही असं म्हणजे चालायचो डौलत-डौलत असं बोलायचो, डौल मोराच्या मानसार, डौल मानसा असं बोलायचो आम्ही गाणी.
<laughs> हो.
आणि शाळेची यात्रा खूप सुखद असायची जसं तुम्हाला सांगितलं आम्ही.
हं.
जायचो आम्ही अ, तीन ते चार मीटरवर आमची शाळा असायची.
चार मीटर वरती?
हो, चार मीटर म्हणजे इथून आम्हाला तीन ते चार तास लागायचे शाळेत जायला.
अरे चार मीटर नसेल तर चार किलोमीटर असेल.
हां, तेच ते. आम्ही विसरलो आता वय झालंय माणसाचं ना.
अच्छा.
हां, आम्ही मांडी घालून बसू शकतो तुमचं म्हणणं.
हो, बसू शकता तुम्ही.
ठीक आहे, ठीक आहे.
सर थोडंसं कम्फर्टेबल बसा तुम्ही.
अरे पण <chuckles> ठीक आहे.
सर तुम्ही खालीच पाय सोडून बसा, कारण आमच्या इथे अलाउड नाहीये. तुम्ही बोललात.
आमची पॅन्ट फाटलेली नाही ना कुठे? नाही फाटलेली.
<laughs> तर सर आता मज्जा मस्करी पुरेशी झालेली आहे.
ठीक आहे.
तर मी सर तुम्हाला आता काही सिरियस प्रश्न विचारते आहे. सर तुमच्या शाळेमधले आवडते शिक्षक कोणते होते आणि तुम्हाला ते का आवडायचे?
तर खूप छान प्रश्न विचारलेला आहे मॅडम तुम्ही. अ, सर्वप्रथम तुम्ही जे बोललात मज्जा-मस्करी बंद झाली. हे मज्जा-मस्करी आम्ही अ, मुळात चालू केलेली नव्हती सांगू इच्छितो मी. तर ठीक आहे आपण वळूयात शिक्षकाकडे. तर अ, आवडता शिक्षक म्हणजे आमच्या एक मॅडम होत्या आमच्या शाळेमध्ये त्यांचं नाव होतं <clears throat> Hagawane madam. तर अ, हगवणे मॅडम आम्हाला खूप आवडायच्या म्हणजे मला बरं का, म्हणजे माझे फेव्हरेट होत्या मॅडम त्या.
अ, अच्छा. हो.
तर तुमचा सेकंड प्रश्न असा होता की त्या का आवडायच्या? तर ठीक आहे. तर त्यांची एक खासियत होती जी मला त्या आवडायची. त्या काय करायच्या माहिती का?
हां, हां.
असे अ, सुट्टे पैसे आणायचे शाळेमध्ये दहा, वीस, तीस आणि त्यांना कसं अ, गोवा, अ, विमल, अ, गुटखा.
अच्छा.
तुम्ही हसू नका, असा खायचा चटका होता. तर त्या काय करायच्या <laughs> तर अ, तर त्या.
मॅडम काय करायच्या माहिती का? अ, त्या तर आणायला जाऊ नव्हत्या शकत अ, गाड्यावर.
आम्ही पॉडकास्ट घेतोय. आम्ही काही चूक केली का तुम्हाला बोलून इथे?
नाही, नाही, अजिबात नाही. क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी. ठीक आहे. तर अ, आमच्या शाळेच्या बाहेर एक गाडा असायचा.
अच्छा.
अ, त्याला आम्ही भाभीचा गाडा म्हणतो. भाभी असायच्या भाभी.
अच्छा.
तर तिथे गोवा, सिगारेट, मावा, गुटखा असं-असं करून जे असायचे रबक रब क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी.
<chuckles> ठीक आहे. <chuckles>
सर, तुम्ही खूपच असं अनकम्फर्टेबल फील करताय आम्हाला. तुम्ही खूप जास्त हसताय सर, थोडंसं कमी हसा.
ॲक्चुअली काय झालं माहिती आहे का, मग त्या मॅडम काय करायच्या मला ना अं, म्हणजे मला सगळे पाठ होते त्यांना कोणतं कोणत्या दिवशी कोणता खायचा आहे, काय आवडतंय.
हो, अच्छा.
ह्या सगळ्या गोष्टी मला माहीत होत्या. आणि मग मॅडम माझ्याकडे पैसे द्यायच्या, दहा रुपये द्यायच्या वगैरे, वगैरे आणि मग म्हणायच्या, "वैभव प्लीज बेटा गुटखा आणून दे मला." मग मी काय करायचो म्हणजे गुटखा आणायचो आणि द्यायचो. मग त्या मला हळूच दोन तीन रुपये असे द्यायचे, टिप द्यायचे नाही का.
हां, हां.
कधी-कधी गुटख्यातले दोन तीन खडे द्यायचे मला. पण मी त्यांच्याकडून कधी पैसे घेतले नाही, पैशाची अपेक्षा ठेवलीच नाही.
ओह!
कारण अ, मॅडम म्हणजे आमचं संबंध खूप वेगळे होते.
अच्छा. <clears throat>
मॅडम आम्हाला अ, लाइक त्यांच्या पुडीतले दोन तीन खडे काढून द्यायचे आम्हाला. पण
हो, म्हणजे मित्र-मैत्रिणीसारखा संबंध होता तुमचा.
हो, कारण आम्ही मदत करायचो एकमेकांना. कारण अ, मी मॅडमला खूप मदत करायचो गुटखा, सुपारी, रॅपॅक रॅपॅक <chuckles> आणून.
<chuckles> सर प्लीज तुम्ही मला पण अनकम्फर्टेबल फील करताय हसून-हसून.
ठीक आहे. तर अ, ते जे असं असायचं असं ते मतलब असं करायचं ते खूप मॅडमला आवडायचं.
हां.
मला त्याचं नाव नाही येत आता. पण मी मॅडमला खूप आठवण येते मॅडमची.
हां, हां.
कारण मॅडमनी मला खूप घाण-घाण सवय लावल्या. <chuckles> म्हणजे गुटखा खाणे, सिगारेट फुंकणे.
आणि तरी देखील त्या मॅडम तुमच्या फेव्हरेट आहेत. सर असं का?
कारण सवय लावली ना घाण. तुम्हाला सांगितलं आधी दुनिया किती बेईमानदार आहे.
ओह! अच्छा म्हणून तुम्ही
त्याच्या दुनिया बेईमानदारीमध्ये एवढी घाण सवय लावली. मग किती मूल्य असेल?
पण तुम्ही आज ह्या पॉडकास्टमध्ये त्या मॅडमचं नाव घेताय, की त्या मॅडम माझ्या फेव्हरेट आहेत. मग तुमचं मन दुखवलं एवढं, तुम्हाला इतका त्रास दिला तरी देखील तुम्ही बोलताय की ती फेव्हरेट आहे.
त्रास नाही दिला मॅडमनी. मी आठवण काढतो मॅडमची. मॅडम छान शेपूची भाजी बनवत असतात.
अच्छा.
शेपूच्या बा <laughs> तुम्ही हसताय का मॅडम? मी काय चुकीचं बोलतोय का? शेपूची भाजी काय चुकीचं आहे का? तुम्ही सांगा मंडळी, शेपूची भाजी खाणे चुकीचे आहे का?
नाही, नाही. सर पहिली गोष्ट
हगवणे मॅडम, आता ते आडनाव कसं पडलं ते माहीत नाही. जेव्हा जेव्हा कॅमेरा मॅन कॅमेरा बंद करतो, तुम्ही मला हेच विचारताय त्यांचं आडनाव हगवणे का आहे? तर ते मला का माहिती? असे घाण आणि नीच सवाल तुमच्याकडून अपेक्षित नव्हते मॅडम. आम्ही नेक्स्ट टाईम असं <laughs>
सर हे बघा. सर मी तुम्हाला चांगले प्रश्न विचारत आहे. तुम्ही प्रश्नांच्या बाहेर जात आहे.
विचारा, विचारा.
तुम्ही गुटखा, सुपारी हे ते नाव विषय काढताय.
नाही तर जसा प्रश्न तसं उत्तर.
मला शाळेतले सर मला फक्त शाळेतले प्रश्न विचारायचे आहे.
जे खरं आहे ते सांगितलं आम्ही. <coughs>
मला शाळेसंबंधित हे उद्याच्याला चालून एक खूप विद्यार्थी देखील बघत असेल. मग त्यांच्यावरती तुमचा घाण परिणाम पडू शकतो सर. तर तुम्ही थोडंसं प्रोफेशनल व्हा.
त्याच्यासाठी क्षमा असावी, क्षमा असावी.
सर तुम्ही थोडंसं प्रोफेशनल व्हा प्लीज.
ठीक आहे, प्रोफेशनल. हां, बोला.
हां सर. तर सर आता सांगा मला तर अ, म्हणजे असं काही तुम्ही केलं नाही की तुम्ही
शिकलात वगैरे किंवा गणिताचा तास आहे, गणिताचे काही इक्वेशन सॉल्व्ह करताना तुम्हाला खूप छान वाटत असेल, ते सर तुम्हाला छान वाटत असेल कारण ते.
हो, हो.
तुम्हाला तीन वेळेस गणिताचं इक्वेशन अ, सॉल्व्ह करून देतात.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
असं तुम्हाला कधी म्हणजे छान नाही का वाटलं का? का फक्त गुटखा खाणारी चांगलं वाटलं तुम्हाला?
वाटलं भरपूर, भरपूर वाटलं, भरपूर. आता कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांची सोच वेगवेगळी आहे नाही का.
अच्छा.
जैसी जिसकी सोच बोलतात तारक मेहतामध्ये बाघा अंकल तुम्हाला माहिती आहे.
तर कसं असतं, आता माझ्या फेवरेट मॅम हगवणे, ठीक आहे, आणि त्यांचे मिस्टर होते गणित शिकवायला.
हो.
त्यांच्या दोघांमध्ये छत्तीसचा आकडा.
अच्छा. हो.
मग त्याच्यामुळे मला पण विरोध करायला लावायचा हगवणे सरांचा. कळते तुम्हाला मी काय बोलतो?
अरे छी यार, म्हणजे तुमचं आयुष्य बरबाद झालं का?
बरबाद कशामुळे? हगवणे मॅडममुळे आयुष्य माझं वर आलं उलट.
आता तर म्हणलात की त्यांनी वाईट वळण लावलं.
वाईट वळण मग तुमच्या नजरेने ते वाईट वळण आहे. मला तर ऍक्च्युली वाईट माईक कसला आहे तुमचं निघत आहे सारखं.
अहो सर, तुम्ही काय करताय? खरंच माझा जॉब जाईल खरंच सर. मी थोडस प्रोफेशनल.
तुम्ही हसू नका पहिली गोष्ट.
नाही, मी नाही हसत.
ठीक आहे. तर मी सांगतो तुम्हाला हगवणे सरांची गोष्ट, ठीक आहे.
अच्छा.
तर हगवणे सरांना दोन मुली, एक एक अ, लातूरमध्ये असते आणि एक लंडनमध्ये असते आणि त्यांना आहे एक मुलगा, त्याचं लग्न झालेलं आहे.
हो. हा. ओ. हा. अच्छा.
आता हगवणे मॅडमचं काय म्हणणं आहे आता ते मला पण माहित नाही.
अच्छा.
त्याच्यामुळे दोघांची भांडणं आहेत, त्यांच्या म्हणण्यामुळे दोघांची भांडणं आहेत.
सर तुम्ही म्हणजे सर तुम्हाला काय बोलायचं मला काही समजत नाही, माझ्या पब्लिकला पण समजत नसेल. तुम्ही थोडस असं एक्सप्लेनेशन द्या.
ठीक आहे. आता गणिताचे सर होते ते होते हगवणे सर आणि आमच्या मॅडम काय शिकवायच्या आम्हाला मी तुम्हाला सांगितलं का?
अच्छा.
नाही ना, नाही सांगितलं.
मी काय सांगू आता, अ, काय शिकवायचं मॅडम आम्हाला शिकवायच्या त्या मॅडम
सर, तुम्हाला आठवत नाहीये का? त्या मॅडम कशा आठवतात?
बनवू द्या ना मला, आठवू द्या ना, असं काय म्हणजे.
तुम्हाला विषय आवडत नाही चक्क?
आमचा वि- हगवणे मॅडम आवडायच्या मला. विषय काय कुठे <laughs> विषय काय करायचा आपल्याला तर.
अहो पण मॅडम आवडतात म्हणल्यावर त्यांचा विषय पण लेकरांना.
Absolutely, you are right. Absolutely, you are right. Actually, Hagwane madam uh, used to teach us that science. I think science. It was science.
हो.
Okay. So I just loved science. I like science to study about uh, science and uh, like.
हा.
Biology, physiology, psychology, chemicalogy, it's it it is.
Physiology, psychology, it's not the science part sir.
त्याच्यामुळे आम्हाला हगवणे मॅडम आवडायच्या, कारण त्या इतक्या आम्हाला छान शिकवायच्या. आता समजा अं, आता फिजिक्सचं जर असेल तर एखादा धडा आवड मतलब अवघड जात आहे आम्हाला, तर धडा तो तिथंच सोडून जाय द्यायचा आणि आम्हाला गमती जमती करायच्या.
अच्छा. अच्छा. सर, फिजिक्स विषय
हगवणे मॅडम छान शिकवायच्या म्हणून पुढच्या शिक्षकांना बोललं, हगवणे मॅडम घ्या तुम्ही आणि शिकवा.
तुम्ही मला त्या हगवणे मॅडमशी कधी भेटणं होईल का? म्हणजे
Absolutely you can, absolutely.
Sir हे बघा, अकरावी ते ग्रॅज्युएशन कॉलेज वेगळं असतं आणि पहिली ते दहावी वेगळं असतं. मी तुम्हाला पहिली ते दहावी बद्दल प्रश्न विचारत आहे.
हो. हो.
हा, तर हगवणे मॅडमचा प्रश्न कॉलेजमध्ये कसा जाणार सर?
कॉलेजमध्ये नाही आमचं.
ठीक आहे सर, तुमचं चुकत असेल तुम्ही मान्य करा की फिजिक्स विषय नसेल, तुम्ही तुम्ही मान्य करा, ठीक आहे.
क्षमा असावी, क्षमा असावी. हं? या मी म्हणलं ना क्षमा असावी.
कारण फिजिक्स विषय नसेल तुमच्या लक्षात नाही, पहिली गोष्ट तर तुमच्या लक्षात नाहीये तुम्हाला विषय कोणता होता आणि इथं आलाय तुम्ही आमचं डोकं खायला. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही, मी तयार आहे तुम्हाला प्रश्न विचारायला, पण ऍक्सेप्ट करा तुमची चूक आहे.
हम्म. क्षमा असावी, आम्ही कितीदा बोललो क्षमा असावी.
ठीक आहे, मी सांगते तुम्हाला गणित, विज्ञान, चित्रकला, मराठी, हिंदी, इंग्लिश असले सब्जेक्ट, इतिहास, भूगोल असले विषय पहिली ते दहावी पर्यंत असतात.
हो हो, ऍक्च्युली
तर मी हे तुम्हाला सांगायचं काम नाहीये, पण तुम्हाला एक ज्ञान भेटावं म्हणून मी तुम्हाला सांगते.
मला एक विचारू का मी तुम्हाला?
हा, विचारा.
तुम्हाला जर इंटरव्ह्यू घेता येत नाही मग हे पॉडकास्ट ठेवलंय कशाला? तुम्ही अ अ करताय, तुम्ही म्हणजे असं आठवताय की काय विचारू ह्याला, काय विचारू ह्यांना.
सर, मी प्रोफेश
एक एक तर तुम्हाला हगवणे मॅडमची तुम्ही जळता हे तर मी पटलं आहे, तुम्हाला पण माहिती, पण
सर, हे बघा. सर, हे बघा, मी जळते का? मी त्यांना बघितलंही नाहीये, मी जळू का?
जळता तुम्ही कारण ते गुटखा वगैरे मी द्यायचं त्यांना.
Sir, I don't like gutkha and all this thing, okay
English आपनी इंग्लिश अपने जेब में रखो, अंग्रेजो देश छोडो भारत छोडो. आम्ही केव्हाचे बोललो, आम्ही क्षमा असावी अशा घाण गोष्टी बोलल्या जातात.
सर, तुम्ही पण आता मगाशी दोन मिनिटाखाली इंग्लिश बोलला, ठीक आहे.
पण ते हगवणे मॅडमची शिकवण आहे.
सर, थोडस प्लीज माईक लांब ठेवा, तोंडात घालताय तुम्ही.
थांबा,
सर, नका हात नका लावू त्याला.
ठीक आहे. तर मी म्हणत होतो आता आम्हाला जायची वेळ आलेली आहे, ठीक आहे ठीक आहे.
अच्छा.
तर आम्ही जात आहोत, तुमचं पॉडकास्ट तुम्ही चालू ठेवा, ठीक
असं का करताय तुम्ही? तुमच्यामुळे आमचे चार एपिसोड बुक केलेले तर आम्ही आम्ही पैसा खर्च केलाय.
ठीक आहे. आ- भेटूयात मग पुढच्या एपिसोड मध्ये, ठीक आहे. हे पार्ट वन आहे ना हा, तर मला तर वाटत नाही तुमची पब्लिक कमेंट करेल किंवा हसेल किंवा काय करेल.
हा हा सर, आम्ही आम्ही आमचं आमचं बघून घेऊ.
क- किती दम आहे बघू तुमच्या पब्लिक मध्ये, किती कमेंट करतील, किती लाईक करतील, किती शेअर करतील.
आमची पब्लिक कमेंट करते, लाईक करते, ठीक आहे.
आणि पब्लिकला कोणाची ऍक्टिंग आवडेल ते तर माहिती आहेच आहे.
Don't worry. तुम्ही दात काढला दोन तास झालं.
आणि पब्लिक तुम्ही सांगा कमेंट मध्ये कोणाची ऍक्टिंग आवडली, कोण छान वाटला, वैभव देशमुख की ही कोण आहे, हिचं नाव मला माहित नाही.
हो सर, माझं नाव आहे वैष्णवी, ठीक आहे.
आपण भेटू आपण भेटूया पुढच्या एपिसोड मध्ये, तोपर्यंत.
क्षमा असावी, क्षमा असावी, क्षमा असावी.
नाव आहे तू.